महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे उमेदवार अ, शाहू छत्रपती यांची आता रॅली निघते. त्या पार्श्वभूमीवर सर्व महाविकास आघाडीचे हे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि या रॅलीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे अ, गेल्या दहा वर्षामध्ये आपला देश ज्या ज्या गोष्टीतून जातोय त्या गोष्टींचे काही बोर्ड्स या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. आपल्याला बघू शकतो की सिलेंडर अ, मोठ्या प्रमाणात महाग झालेले आहे. सिलेंडर असेल, पेट्रोल दर वाढ असेल, पेट्रोल संदर्भातले काही बोर्ड्स आहेत आणि ईडी सी बी आयचा कशा पद्धतीने वापर केला जातो याचे बोर्ड म्हणजे सामान्य जनतेच्या मनातला राग अ, इथं व्यक्त करताना आपल्याला दिसून येत आहेत. हे जर बोर्ड बघितले तर आजची देशातली नेमकी परिस्थिती काय आहे याचा अ, उल्लेख या ठिकाणी कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि त्या पद्धतीनं कार्यकर्ते एक आक्रोश घेत आक्रोश करत या रॅलीमध्ये उतरलेले आहेत. अ, तुम्ही गॅस सिलेंडरचा बोर्ड घेऊन या रॅलीत उतरलेला आहे, काय कारण आहे?
दोन हजार चारला साहेब या सिलेंडरची किंमत चारशे पन्नास होती. आज दोन हजार चोवीसला किंमत बाराशे रुपये पोचली आहे. या बीजेपी म्हणते मुफ्त रोटी आणि मुफ्त हे दिले तांदूळ, तर तेल साखर हे जे तू तेल साखर चटणी हे जे ते कोण देणार? आणि भाजपाने एवढी कंटाळल्यात लोक की गरिबांचं खूप हाल व्हायले साहेब.
सामान्य जनतेचे मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत आहेत, महागाई वाढलेली आहे, अनेक प्रकारचे अनेक अ, खरं तर तुम्ही पुन्हा एकदा या सगळ्या बोर्डकडे बघू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रोष कार्यकर्त्यांना अ, कार्यकर्ते व्यक्त करताना आपल्याला दिसत आहेत. त्या पद्धतीनं आता हे सर्व कार्यकर्ते महाराजांच्या रॅलीमध्ये उतरलेले आहेत. मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी ते या परिसरात आलेले आहेत. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.